खारट घनश्याम असेल मला वाटतं. तो बेचव आहे ॲक्चुअली. तो खारट नाही, बेचव आहे तो. खारट निकी म्हणेन मी.
खरं तर मी तुला ना आता काही चवींची नावं सांगणार आहेत आणि कोण त्या चवीचा आहे कंटेस्टंट ते तुला सांगायचं आहे. ओके. गोड,
आ, गोड. <laughs> अभिजित.
आंबट,
आंबट आंबट दोन तीन नावं घेऊ का मी? <laughs> सो आंबट ॲक्चुअली हे मी थोडंसं आंबट अशी चव आहे जी थोडीशी आपल्या आपल्याला आवडते.
आवड,
म्हणजे आंबट चव आवडते आपल्याला. थोडीशी अंकिता, थोडेसे डी पी दादा आणि थोड्याशा वर्षाताई. हां.
कडू,
निकी, अरबाज, वैभव, जान्हवी. हां.
खारट,
खारट घनश्याम असेल मला वाटतं. तो बेचव आहे ॲक्चुअली. तो खारट नाही, बेचव आहे तो. खारट निकी म्हणेन मी.
तिखट.
आर्या आहे तिखट.
पहिल्यांदा कोणत्याही आर्याबद्दल असं म्हणाला आहे की आर्या तिखट. तुरट,
घनश्याम?
अळणी,
अं, इरिना?
बेचव,
वैभव.
मिळमिळीत,
हं. मिळमिळीत हा अ, अरबाज.
लास्ट झणझणीत.
हं. झणझणीत आहे, निकी आहे झणझणीत. म्हणजे कॉम्प्लिमेंट आहे खरं त्याच्यासाठी, पण आहे.
खरं तर योगिता, ज्या प्रेक्षकांनी तुला सपोर्ट केला घरात,
अरे मी सूरजला विसरले, सॉरी. झणझणीत सूरज आहे, सॉरी.
जो आता फुटतोय फटाफट.
हां, हां. फुल आणि तो गोड पण आहे.
खरं तर आता जे तुझे प्रेक्षक आहेत त्यांनी तुला बिग बॉसच्या घरात सपोर्ट केला, खूप प्रेम दिलं, तर तुझ्या प्रेक्षकांना तुला जाता आता काय सांग?
Thank you. तुम्ही अ, गेल्या कितीतरी वर्षांमध्ये मला भरपूर प्रेम दिलंय आणि मला असं वाटलं होतं की कदाचित मी मला जे वाटलं होतं आत जाऊन की मला असं वाटलं मी ते सगळं प्रेम गमावून बसेल, कारण मी इथे आले आणि अ, मे बी डिसअपॉइंट करते लोकांना, पण तरीसुद्धा तुम्ही समजून घेतलंत. खरंच मनापासून खूप आभार तुम्हा सगळ्यांचे आणि जर मी डिसअपॉइंट केलं असेल तर सॉरी. आणि मी माझ्या कामा थ्रू पुन्हा तुम्हाला तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करेन आणि कायम तो प्रयत्न करत राहीन मी.
खूप शुभेच्छा आणि thank you so much. Thank you.